नमस्कार मंडळी, आपल्या रसाळ कोकणात आणि रसाळ आंब्याच्या सीझन का तुमचा रसाळ स्वागत. तर आज असा आमच्या कुणकेश्वरच्या यात्रेचो पहिलो दिवस आणि त्या पहिल्या दिवसानिमित्त आम्ही शिवरात्रेक जातला आता रात्रीचे. तर मी, दादा, भाई आणि अजून पण हत, तर त्यांच्यासोबत आता यात्रेक जाऊया, काय ती मजा मस्ती करूया आणि मस्तपैकी परत घराक येऊया. तर माझ्या घराकडनं जास्त नाही पण 8-9 किलोमीटर असं कुणकेश्वरचं मंदिर, तर त्याच्यासाठी जाता आता आपण. तर जाऊया आणि डायरेक्ट थंय मिळाया आता, नाही तर गाडी तरी. तर मित्रांनो सुट्टा एकदम जत्रेक जाऊक. दादा बघा एकदम मुंबईचे आपले बूट आणून आमका दाखवता आणि <coughs> तयारी करता. रायडर बघा त्याचा इंस्टाग्राम का अकाउंट आणि अकाउंटच्या खाली त्यांनी लिहिलेला कंसात रायडर म्हणून. जाऊक सुटलेले असा जत्रेक. मंडळी सुरुवात झालेली असा, इलेले असा कुणकेश्वरच्या यात्रेक आणि बघू शकतास तुम्ही. हा ड्रायव्हर हा बोलले दाखवले घराकडे ना. आणि आता इलेले असा पार्किंगच्या, गाडी पार्किंग लावूचा आमचो प्लॅनिंग असा. तुम्ही गाडी बघू शकता आणि <coughs> गर्दी किती आहे ती ओळखू शकता. तर आता जाऊया आपण पटापट. आपले वांगडे पण पाठोपाठच असतले, जवळपास काही दिसत नाही पण पाठीच होत. आणि आम्ही शाने शाने तेवढे पुढे येईल आणि रायडिंग तुम्ही याची बघू शकता. आमची पाठी बघा एक नको ये बघा काय करता मंडळीनो. आम्ही कसे पाठी बसा दिला असताना ह्याचा तुम्ही विचार करू शकत नसतलास. एक अविस्मरणीय अनुभव.
मेट्रो आता कशी
हा मेट्रो सारखी इधर उधर ना किधर. आणि डायरेक्ट गेलेले असा आपण जत्रे. आणि मित्रांनो बरोबर 10:45 वाजता पोहोचलो आम्ही आहे कुणकेश्वरच्या जत्रेत. यात्रा स्पेशल गाडी आणि ड्रायव्हर एकदम होतो खत्री. रस्त्याच्या माझ्या मध्ये बाहेर ना नेवचो प्लॅनिंग सुरू व्हायचो. आमचो नाकाबंदी केलाय ना, एका ढकल दिलंय पुढे होय. तर बघा गाडी वरणाच ओळखू शकता गर्दी किती आहे, एकदम तुफान भरली आहे जत्रा. आणि पार्किंगची तर व्यवस्था लाजवाब. भाईन तर आमच्या पार्किंगमध्येच गाडी लावल्या. तर जाऊया आपण आतमध्ये आणि स्टार्ट करूया. आणि मंडळी आम्ही पोचला असा.
आपल्यासोबत टिंपर मॉप असा. हे बघा रायडर आपलो, आपल्या घेऊन इलो सुखरूप, त्याच्याबद्दल त्याच्या आधी धन्यवाद पूर्ण आमच्या टीम तर्फे. टीम म्हणजे जास्त नाही, ऋतिक आणि मी. आणि चालला इथं लाईटी लावूक माझ्या मते बिल जास्त येतं म्हणून. बँक मॅनेजर दाखव आपलो.
Bank manager.
हे बघा बँक मॅनेजर आपल्या काय पूर्ण म्हणजे आपल्या टीमीचो सगळो खर्च ह्योच पुरवणारा. आणि ह्यो मुंबईचो क्रिकेट लीग तुझ्या वाटी बसा निलावती आमची टीमच झाली हा. आणि येवच्या आधी तू का सांगलाय तसंच. मित्रांनो ना जत्रा तर 1 नंबर भरल्या. आणि हे तर माझ्या मते वावरासारखे वाहतं त्या उतारान खाली होत. माका काय बघित नाहीत, पण मी एकटो एकदम आपल्या वाघासारखं चालतंय पाटणं यांच्या. गर्दी जाम तुफान. आणि यात्रा स्पेशलचे सगळे ड्रायव्हर एकदम तुफान असतात, क्वार्टर पण चढू शकतात. बाजूक राहा ए. चल चल. सगळ्यात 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 भारी गँग खायची ती असं राहू ते. बोले बोल ना ए. पण म्हणजे नुसती गर्दी जाम हा, अजून पण भेटली असती, पण आपण इलावले त्याच्यामुळे आपल्या गर्दी जरा कमी भेटले. तर थोडीफार खाली गर्दी असतात. मग काय उद्या येऊया, उद्या गर्दी भेटतात आपल्या. पण आता हा ती तरी जाम आहे, डीजे बीजे वाजतत. ओके. आणि गर्दी तर जाम असा, सगळी दुकानं असत. येवा कुणकेश्वर पान तुमका आहे ना दिसत असतलो.
मंडळी, काय बोलाय आठवत नाही एवढी गर्दी हा. आणि हे आगच फुकतात. तुमका मोबाईल यांचं आग फुकतात ते हातात धरून रावाचो लागात दाखवू जात.
काय बोलणार नाही, फक्त बघित राहा असं.
ओ को भूत गेला भूत. होय होय, काय म्हटलं. तर मंडळी, आज काय माका वाटत नाही जास्त बोलाक भेटात, पण तुम्ही बघा कुणकेश्वरची जत्रा. बोलू काय शकत नाही जास्त, पण तुमका फिरवू शकता. आता आपण फिरूया.
हॅलो, इब्राहिम आझम जेठी हे लांजाचे ग्रस्त आहेत. इब्राहिम आझम जेठी, तर कृपया आमच्या नियंत्रण कक्षाशी संपर्क साधायचा आहे.
पप्प्या, इथं मोठं फुगो दाखव. नाही खांदो वळवलो. हो बघा को
आवाजांचे कलाकार आहेत.
वाडीतले आवाजांचे कलाकार आईना आवाज काढता. भेट झाली हा. ए काही हाय बाय कर. हा झाला संपला आहे गेला फक्त. आता तुम्ही पुढे बघित राहा. मोबाईल कोणतरी उडवीत तर भीती वाट. इलाव मंदिराकडे गर्दी पण जाम हा. आणि आता भाई देणार सगळ्यांका पार्टी. व्हिडिओ फास्ट करू कोय मागा फक्त घेऊन चला असं.
त्यामध्ये या लावतात ना, ता लाव.
काय लावतोस का?
ते कलरचा कोकण लावतात ना, त्याला आवाज म्यूट कर.
हा आणि म्यूटवर चलू निसतो.
पोचलेले असा शेवटी आपल्या 1 नंबर कुणकेश्वरचा प्रवेशद्वार नवीनच केलेला असा, एकदम भारी असा दिसा बिसा. आपल्याकडे सगळी सोय केलेली असा स्क्रीन पासूनची, स्क्रीनवर दिसता पण. आणि आपण आता डायरेक्ट बीचवर जातो असं वाटतं. सध्याचो ह्या वर्षीचो ह्यो सीन 1 नंबर वाटतं, ह्यो पण सीन हा. डायरेक्ट बीच प्रवेशद्वार बघा केवढा मोठा. येला मित्रांनो मंदिराच्या खालच्या साईडीक, बरोबर मंदिराच्या खालच्या साईडीक आम्ही इलेले असा. आणि तुमका मंदिर दिसताच सगळा पूर्ण. आणि आता ह्या मार्गे जाणार आम्ही बीचवर. मित्रांनो इलाव डायरेक्ट बीचवर.
रिक्षा वाळूच चालवता.
होय होय माल.
भाग्यात.
होय मॅ गायब केले.
कुणकेश्वर मंदिर तर 1 नंबर सजवल्याने या. आणि किती भाविक भक्त बघा हय, आज वस्तीकच सगळी झोपली हत. एकदम जाम गर्दी असा, 1 वाजलो तरी.
आणि ना त्या पाहुण्याचा व्हिडिओ करीत पुढे जा.
मित्रांनो, आता परतीच्या प्रवासाक निघाला. आता डायरेक्ट आपण जाऊया. ही खेळणी दिसतात ना तगडे, तर आता <coughs> जाऊया. आकाश पाळणे. भाई बघता ह्या वर्षी मेंदावड करूसाठी कोयते.
जिनके लिए साल अच्छा जाएगा, मन का सोचा हुआ काम पूरा हो जाएगा. यांच्यासाठी वर्ष चांगलं जाणार. पन्नालाल, इथून पुढं बघा, इंग्लंडमध्ये जास्तीत तिकीट वाला तिकीट लेकर बैठ तिकीट. हाँ, टिकट ले लो रफी जी कार्यक्रम का तिकीट पार्टी चला है. ले लो तिकीट पहुंच जिनको भी जाना देखना है जरा जल्दी. लास्ट शो होने वाला है, शेवटचा एकच कार्यक्रम है आज नाइट का.
आम्ही घरात जाऊ पावला उचलला शेवटी. बघला तर काय पर्याय नाही, शेवटी घर गाठणे लास्ट पर्याय. तर आता जाता घरा आणि जाता जाता भाईन घेतल्यान बॅटरी चार्जर. काही दोघांचं संभाषण चालला. आपल्याक फक्त आता घर दिसता कारण वाजले 2 आणि पोपो आणि मिंटो आता आलेच गायब आहेत. आता त्यांका शोधूसाठी जावचं लागणार आमका परत वाटतं. फिरला, मजा केला, चला.
एक बघ.
Quality quality. चला, गोइंग टू घर. तर मित्रांनो, सगळा झाला फिरान, मजा मस्ती सगळी झाली. पहिले दिवस आमचो सपलो आणि आता घराक जाता. चला.